नाशिकमधील पंचवटीत असलेल्या आडगाव येथील अतुलदादा मते युवा मंच आडगाव व शिवजन्मोत्सव सोहळा समिती आडगाव अध्यक्ष अतुलदादा मते यांच्या वतीनं भव्य दिव्य आडगाव महोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं आहे. आणि आडगाव महोत्सवमध्ये दररोज विविध कार्यक्रम रूपरेषा तयार केली असून त्यामध्ये दिनांक 5/1/2024 रोजी सकाळच्या सत्रात भव्य अशी व्हॉलीबॉल स्पर्धा व सुप्रसिद्ध गायक व उत्कृष्ट संबळवादक मर्द मराठ्यांची पोरं फेम गायक अभिजीत जाधव, अमू अमर जाधव यांचा भव्य गीतांचा कार्यक्रम आयोजित केला. व्हॉलीबॉल स्पर्धा घेण्यात आली असून प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले नाशिक मनपाचे कर्तव्यदक्ष माजी उपमहापौर गुरुमीतजी बग्गा, समाजसेवक श्री दिगंबर आप्पा धुमाळ, अतुलदादा मते युवा मंच आडगाव यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे यांनी आडगाव महोत्सव 2024 व्हॉलीबॉल स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक स्पर्धकाला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व आयोजक अतुलदादा मते यांचं कौतुक केलं असून भविष्यात असे स्पर्धा व कार्यक्रम दादांनी घेऊन प्रथमच असा महोत्सव घेऊन एक छान उपक्रम हाती घेतला असे मत व्यक्त केले की दादाचे कौतुक करावे तेवढे कमी आहे. व या आडगाव महोत्सव 2024चे व्हॉलीबॉल स्पर्धा प्रथम विजेता आणि द्वितीय, तृतीय असे 3 बक्षिसं व प्रशस्तीपत्रक देऊन देत देत असून त्यांना आयोजक व अतुलदादा मते यांचे हस्ते विजयी चषक व रोख बक्षीस देण्यात आले. आडगाव येथील मेडिकल फाट्याच्या बाजूला असलेल्या मैदानावर मोठ्या उत्साहामध्ये आयोजन केलं असून त्यावेळी आडगावचे प्रतिष्ठित नागरिक शंकरराव मते यांच्या मार्गदर्शनाखाली आडगावमधील ग्रामस्थ व अतुलदादा मते युवा मंचचे संस्थापक व आडगाव शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अतुलदादा मते व युवा मंचचे प्रमुख पाहुणे यांनी अतुलदादा मते यांचं तोंड भरून कौतुक केलं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आणि या आडगाव महोत्सव 2024मध्ये सलग 7 दिवस विविध सांस्कृतिक, कबड्डी, कुस्ती, गीतगायन, बॉडी बिल्डिंग स्पर्धा, सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर, खेळ रंगला पैठणीचा अशा बऱ्याच कार्यक्रमांचं आयोजन अतुलदादा मते युवा मंचचे संस्थापक आडगाव शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अतुलदादा मते यांनी केलं आहे. आणि या आडगाव महोत्सव 2024 आयोजित केल्यामुळे आडगावमधील या आडगाव महोत्सवाला गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि उपस्थित मान्यवरांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं व शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आयोजित केले. आडगाव महोत्सव 2024चं अतुलदादा मते यांनी आयोजन केलं असून त्यांचे प्रमुख अतिथी व नागरिकांनी मनापासून आभार मानले व व्हॉलीबॉल व गायनाचा कार्यक्रम पाहण्यासाठी व या हजारो प्रेक्षक मैदानामध्ये रात्री उशिरापर्यंत उपस्थित होते. प्रतिनिधी उस्मान शेख.